जेव्हा आपले विचार विस्कळीत झालेले असतात, आपल्या मनात खूप सारा गोंधळ असतो, तेव्हा जर्नलिंग अवश्य करावं. जर्नलिंग केल्याने काय होतं की आपल्या भावना व्यक्त होतात, आपल्या मनात ज्या काही साचलेले विचार आहेत, जे इमोशन्स आहेत, त्यांना वाट मिळते. स्ट्रेस आहे, आपल्या मनावरचा जो ताण आहे तो रिलीफ व्हायला मदत होते. सेल्फ अवेअरनेस वाढतो, म्हणजे स्वतःबद्दल अधिक जाणून घेण्यास मदत होते की आपले विचार काय आहेत, आपले व्हॅल्यूज काय आहेत, कुठल्या गोष्टी आपल्याला आवडतात, कुठल्या गोष्टी आवडत नाहीत, कुठल्या गोष्टी पटतात, कुठल्या पटत नाहीत, ह्याबद्दल आपला आपला स्वतःशीच फार गोंधळ असतो. तर हा गोंधळ क्लिअर व्हायला जर्नलिंगची फार मदत होते. सेल्फ इम्प्रूव्हमेंटसाठी सुद्धा जर्नलिंग खूप फायद्याचं ठरतं की आपला कुठला गुण आहे आपल्यात की जो आपण आणखीन एनहान्स करू शकतो, त्यावरती फोकस करू शकतो, हे कळतं, किंवा कुठले अवगुण आहेत त्यावरती काम केलं पाहिजे हे सुद्धा कळतं. काही चांगल्या आठवणी आपण या निमित्तानं लिहून ठेवतो आणि त्या जपल्या जातात. काही गोष्टी जर आपल्याकडून विसरल्या जात असतील, म्हणजे आज उठून हे काम करायचं होतं, यांना फोन करायचा होता किंवा कुणाला भेटायचं होतं, अशी जी आपली कामांची यादी असते ती जी स्किप होते, तर ती स्किप होत नाही, आपली कामं व्यवस्थित लक्षात राहतात आणि ती वेळेवर होतात देखील. माइंडफुलनेस वाढतो, म्हणजे की आपण ज्या काही गोष्टी करतो त्या खूप अवेअरनेसनी करतो. आपले थॉट्स, आपल्या भावना याबद्दल मनात जागरूकता निर्माण होते आणि कळायला लागतं की आपण कुठल्या गोष्टीबद्दल जास्त विचार करतोय, ओव्हरथिंक करतोय, कुठल्या गोष्टीवरती फोकस केलं पाहिजे, नको त्या गोष्टींना जास्त महत्त्व देतोय का, ह्या गोष्टी क्लिअर व्हायला लागतात. आपलं रायटिंग स्किलसुद्धा चांगलं इम्प्रूव्ह होतं, कम्युनिकेशनसुद्धा यामुळं चांगलं इम्प्रूव्ह होतं, आपल्यातली क्रिएटिव्हिटी वाढायला लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर्नलिंगमधून तुम्हाला तो फायदा मिळतो जो की एखाद्या थेरपिस्टकडे गेल्यावर तुम्हाला होईल, तो तुम्ही जर्नलिंगमधूनच मिळवू शकता. कारण रोजच्या रोज तुमचे विचार आणि तुमचे अनुभव हे सगळं लिहिल्यानं एक क्लॅरिटी यायला लागते, तुम्हाला कळायला लागतं की आपण कुठे होतो, कुठे चाललोय आणि काय करतोय. तर जर्नलिंग करून बघा, नक्की फायदा होईल.